हिशोबाने आपण बोललो जास्त बरोबर असं मला वाटतं. Let us not deviate from the forum.
Sachin सचिनजी, नंदिनीला बोलू द्या ना.
नाही, debate नाही, deviation.
सचिनजी, नंदिनीला दोन शब्द बोलू द्या ना आम्हाला तिच्याकडनं.
नाही, तुझ्या चार शब्द ऐकायचे आहेत मला तिच्याकडचे.
हां, नंदिनी, तुझा अनुभव सांग, कसं सांग.
माझा अनुभव तर
बेटा, जवळ जवळ.
हां हां.
हा, बोल बेटा, बोल बोल.
माझ्यासाठी खूप मोठी अपॉर्च्युनिटी होती ही, कारण या म्हणजे मी ग्रॅज्युएशन करत होती. त्या अगोदर कधी फिल्म इंडस्ट्रीमध्ये किंवा कुठे ॲक्टिंग करायला मिळणार असं मला कधीच वाटलं नव्हतं. आणि जसंच कॉलेजमध्ये एक नोटीस आलं की ऑडिशन्स होणार आहे, त्यावेळेस माझ्या लाईफमध्ये असं वाटलं की काहीतरी चेंज येणार किंवा येत आहे. आणि मला ही जे अपॉर्च्युनिटी आहे, कारण मी विदर्भात राहते आणि इथे फिल्म इंडस्ट्रीबद्दल किंवा शूटिंग थोडं नाहीच आहे, तर माझ्यासाठी ती खूप मोठी अपॉर्च्युनिटी होती आणि मला असं वाटलं की मला त्याच्यावर वर्क करायला पाहिजे. आणि
तुम्ही किती भावंडे? घरून तुला पाठिंबा मिळाला का जेव्हा तू हा निर्णय घेतला की मी चित्रपटात काम करेल, तर घरच्या लोकांनी कसं सपोर्ट केला मला?
माझे घरचे खूप सपोर्टिव्ह होते.
नंदिनी, आपण एक बघितलं आता त्यामध्ये की तू बोलत असताना तुझ्या डोळ्यातून नकळत अश्रू वाहत होते, तर ते जे डिरेक्टर होते त्यांनी ते काही ग्लिसरीन टाकलं होतं की ॲटोमॅटिकली तुला रडायला आलं?
नाही,
नाही, नाही, करेक्ट, चांगला प्रश्न आहे.
ग्लिसरीन नाही होती ते. ॲक्च्युली तो सीनच असा होता की I guess 1-2 मिनिटचा सीन होता तो आणि त्यात कंटिन्युअस मी एक क्षण म्हणजे बिना डोळे झपकवता मी बघत होती आणि तो सीन असा होता की माझ्यासाठी तो टाईम थांबला होता. मी नम झाले होते तेव्हा आणि मी माझ्या विचारात आणि जे सविताचे जे इमोशन्स होते माझ्यात ते एक शॉर्ट ऑफ इमोशन्स तेव्हा मी फील करत होते. आणि जो सीनचा जो एंड पॉईंट होता तिथे ते 1-2 मिनिट मी डोळे चालूच होते, त्यामुळे तो एक टिअर ड्रॉप झाला आणि तेव्हा सीन एंड झाला आणि आपल्याला तो सीन बघायला.
सचिनजी, मराठी चित्रपटाला स्क्रीन मिळत नाही लवकर लवकर. आता तुम्ही बघितलं सला ते सला नाते, हा विदर्भाचा चित्रपट आहे, किती लवकर तो उतरला, एक आठवड्यापेक्षा जास्त चालत नाही. कारण मी स्वतः तो बघितला तर फक्त 7 किंवा 8च प्रेक्षक होते त्या इतक्या सुंदर चित्रपटाला. ह्याच्याविषयी तुम्ही सांगा, काय धोरण असणार आहे आपल्या मराठी चित्रपट चालायला?
नाही, काय आहे की एक तर स्क्रीन मिळत नाही ही गोष्ट बरोबर नाही आहे असं मला वाटतं, कारण मी आत्ताच चित्रपट बनवला आणि मला भरपूर स्क्रीन मिळाले हो.
त्यामुळे मला हा प्रश्न विचारणं जरा थोडंसं वेगळं आहे, चुकीचं आहे असं नाही म्हणत आहे मी. तुम्हाला पूर्ण अधिकार आहे मला प्रश्न विचारायचा. तुम्हाला हवा तो प्रश्न तुम्ही मला विचारू शकता. पण ह्याचं उत्तर देणं माझ्याकरता थोडंसं कठीण अशा करता आहे की माझा चित्रपट अनेक चित्रपटगृहात विदर्भात चालला आणि तो एक नाही हो, 8 आठवडे चालला. ह्याची ग्वाही तुम्हाला आता ह्याचं उत्तर शौकत पठाण तुम्हाला अजून चांगलं देऊ शकतील. शौकत, प्लीज बोल ना जरा तो.
मराठी चित्रपटांना स्क्रीन मिळतात, पण प्रेक्षक आले तर सिनेमा चालेल ना पुढे.
बरोबर आहे.
चला ते चला ते ना तुम्ही म्हणले 7 लोक होते, कसं होणार?
तुम्ही वडिलांची भूमिका केली.